ओझर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 यासाठी निवडणुकीसाठी आरक्षणाची सोडत उद्या दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता पगार गवळी मंगल कार्यालय, तानाजी चौक, ओझर मिग येथे आयोजित करण्यात आलेली आहे. या निवडणुकीसाठी अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला व सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण निश्चित करण्याकरता सोडत काढण्याचा कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे. आरक्षण सोडत ही 8 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता ठेवण्यात आलेली आहे. आरक्षण प्रसिद्ध करण्याचा दिनांक गुरुवार 9 ऑक्टोबर 2025 आणि हरकती व सूचना सादर करण्याचा कालावधी हा 9 ऑक्टोबर 2025 ते 14 ऑक्टोबर 2025 दुपारी 3 वाजेपर्यंत ठेवण्यात आलेला आहे. आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने आरक्षण सोडतीच्या कार्यक्रमास उपस्थित राहावे. धन्यवाद.